नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. मित्रांनो बघा, आजचा ब्लॉग आहे अतिशय छान आणि आजच्या परिस्थितीवर बोलणार आहे. बघा, माणसाच्या आयुष्यावर बोलणार आहे. बघा, आजचा ब्लॉग म्हणजे ब्लॉगचं नाव आहे माणूस जोपर्यंत जिवंत आहे त्यावेळेस त्याला किंमत असते. माणूस जोपर्यंत आहे त्यावेळेस किंमत असते, हा ब्लॉगचं नाव. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा असं काय आहे किंवा असं प्रश्न पडला असेल तुम्हाला, मी सांगतो मित्रांनो. पण माणसाचं आयुष्य कसं सुरू होते हे सांगतो मी. माणूस ज्यावेळेस उघडा येतो, माणूस जन्म त्यावेळेस उघडाच येतो. उघडा आले त्याच्याकडे कपडे नसतात, काहीच नसते, सर्व उघडा असतो. मग नंतर माणूस कसं जन्माला आल्यानंतर मग त्याचं खूप स्वागत होते, त्याची आपुलकी होती, घरामध्ये असं आनंद होतो, गगनात आनंद मावना. मग त्याचं आल्याला त्याच्या घरामध्ये स्वागत केल्या जाते, गोडधोड केल्या जाते, कोणी पेढे वाटतात, मग आनंद वातावरण होते, आनंद वातावरण होते. जी माता त्याला जन्म देते तिला कोणी आनंद करत नाही, मग त्या मुलाचा वाहवा करतात. पण ती मृत्यूच्या दाढामधून ते मुलांना किंवा मुलीला जन्म देते. खरी तिची शेवटचा मुली जन्माला देणारी जी आई असते, खरं तिची खूप तिचा दुसरा जन्म असतो, पुनर्जन्म असतो. ज्यावेळेस जन्माला देते मुलांना, ती आई जगते का वाचते ह्याची काही गॅरंटी नसते. पण तिची किंमत कोणी करत नसतात, तिची कोणी आपुलकी करत नसतात. जन्म दिलेल्या बाळाला मग असं धरतात, असं करतात लोक, ते स्वागत पेढे असं काय असं करतात, असं करतात. त्याच्यामुळं मग हे मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस आहे ना, तुम्ही हे करता ना, ते तुम्ही जिवंतपणीच करा, मेल्यानंतर काहीच नाही माणसात. मग आता तुम्हाला सांगतो बघा, माणूस जन्माला आला की त्या उघडाच येतो, त्याच्यापाशी काहीच नसतं. आणि त्याच्यानंतर मग त्याला कपडे घेतात तो, मग त्याचे हागणं मुतणं करतात. 6 वर्षे नंतर मोठा होतो, शिकल्या जातो, शिकल्यानंतर मग नोकरी होते, लग्न होते, नंतर खूप प्रॉपर्टी कमवले जातात. आणि त्याच्यानंतर कसं माहिती आहे, माणसाने की तुमच्याकडे किती पैसा येवो, पण तुम्ही मागे वळून बघा. काही काही लोकांना कसं, आता मागची परिस्थिती सांगतो की बा, काही काही लोकांची परिस्थिती अशी वाईट असते की तेव्हा लहानपणी ज्यावेळेस होतो त्यावेळेस एक वेळेस खायला टाईमला मिळत नसते. आणि माणसाकडे ज्यावेळेस पैसा आला की माणूस पूर्ण नाते विसरून जातात. तुम्हाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो, तुमच्याकडं तुम्ही तुमच्या किती पैसा येऊ द्या, किती करोडपती येऊ द्या, बंगला गाड्या येऊ द्या, पण तुम्ही मागच्या परिस्थितीचा विचार करा. मागे आपण कसं होतो, आपली गरिबी कशी होती, आपलं परिस्थिती, आपलं गाव कसं होतं, आपलं माहेर कसं होतं, याची जाणीव ठेवा. आता बरेच काही विचारतो बा, आता काही काही बरेच आता खेड्यामधून लोक सिटीमध्ये आले की सर्व विसरून जायला लागले. मागच्या वेळेस आहे ना, लहानपणी असते वेळेस, लग्नाच्या वेळेस आहे ना, कोणी पुरुष असो की मी असो का कोणी असो का मुलगी लेडीज असो का कोणी असो, त्यावेळेस आहे ना आपली गावची परिस्थिती काय होती, आपल्या माहेरची काय परिस्थिती, ह्या परिस्थितीचा जाणीव ठेवून आपण वागायला पाहिजे, आपण शिकायला पाहिजे. आपल्या लहानपणी आपल्याला खायला मिळत नव्हतं, आपल्याकडे पैसा आला म्हणून सर्व आपण विसरून होई, आपण नाते तोडू न हो. मी सर्वाला हात जोडून विनंती करतो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही मरेपर्यंत नाते टिकवा, मरेपर्यंत चांगले, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नाते टिकवा, चांगले हसत खेळत राहा. मित्रांनो बघा, हे माझं, हे तुझं, हे माझं शेत, हे माझं भांडे, हे माझे हे प्लॉट, हे माझं घर, हे माझी गाडी, हे तुझं माझं, हे कोणी कोणाचं नसते, काहीच नसते. मेल्यावर सर्व सोडून जावं लागते. माणूस जसा जन्म त्यावेळेस उघडा येतो, आणि मेल्यानंतर बी कसं उघडा जातो, काहीच नसते त्याच्यामध्ये. आता तुमच्याकडे किती प्रॉपर्टी राहू द्या, किती बंगले, गाड्या, प्रॉपर्टी राहू द्या, 20 मजली बिल्डिंग राहू द्या, तुमच्या करोडो रुपये राहू द्या, मेल्यानंतर तुम्हाला त्या बिल्डिंगवर जाळल्या जाते का? <coughs> जाळल्या जात नाही. जाळल्या जाते का? जात नाही. मित्रांनो बघा, तर तुम्हाला सांगतो की बाबा जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत आपुलकी राहावा, आपुलकी एकमेकाबद्दल, आपुलकीची प्रेमाची.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा.
बघा मित्रांनो, हे गाणं कसं होतं तसंच राहणार आहे. खाली हात आएगा, खाली हात जाएगा. तुम्ही जे कमवलेले आहे ते काही येत नाही. आज तुमच्या अंगावर तुमच्या अंगावर किती दागिने राहू द्या, मेल्यानंतर सर्व काढून घेतात दागिने, काही ठेवणार, कपडे काढून घेतात, काही ठेवणार, उघडं करतात. आणि ज्यावर तुम्ही मेल्यानंतर
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा.
किती कमवा, खाली हातच जाणार, काहीच राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही किती कमवा, काहीच राहणार नाही, खाली हातच राहते. तर मित्रांनो बघा, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपले नाते मरेपर्यंत टिकवा, मरेपर्यंत राहा, हसत खेळत राहावा, प्रत्येकाशी संवाद ठेवा, नाते जोडू नका. जे रक्ताचे नाते आहे ते तुम्हाला कामाला पडतात, दुसरं कोणी येऊन जात नाही. भावाला काय झालं तर भावाला भाऊच धावून येऊ शकतो. दुसरे नाते उगं बघायच्या कामाचे असतात.
आता बघा किती नाते राहू द्या, हे आपलं एक नाते म्हणजे कोरडी माया आहे, कोणी कोणाचं नसते. हे माझी बायको, हे माझा नवरा, हे माझी माय, हे माझा मुलगा, हे कसं जीवन असते वेळेसच हे माझं असते. मेल्यानंतर कोणी नसते. मेला जर समजा बायको मेली तर नवरा सरणावर जाते का? जात नाही. तर बाप मेला तर मुलगा सरणावर जाते का? जात नाही. मुलगा मेला तर बाप जाते का सरणावर? जात नाही. माय मेली तर मुलगी जाते का? जात नाही. बाप मेला तर मुलगी सरणावर जाते का? जात नाही. हे कसे कोरडी माया आहे, काहीच नाही, कोणी कोणाचं नसते. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच तुम्ही त्याची सेवा करत जा, आपुलकी करा, प्रेम करा. मेल्यानंतर काहीच नाही, मेल्यानंतर रडून काही फायदा नाही. हां, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा. मेल्यानंतर काय फायदा नाही. मेल्यानंतर मग त्याच्यात तुम्ही त्याचं गाव जेवण घाला, तेरव्या करा. मेल्यानंतर बघा, मेल्यानंतर माणसाची अवस्था काय होते मित्रांनो बघा. मेल्यानंतर त्याला कसं सरणामध्ये नेल्या जाते, पण सरणावर ठेवल्या जाते, त्याच्याच मुलाने त्या बापाला जाळल्या जाते. बाप जर मेला तर मुलाला जाळावं लागते, बरोबर आहे. आणि मुलगा मेला तर बाप जाळते. अशी बघा की मग त्या जाळल्यानंतर त्याची राख, माणसाचं आयुष्य बघा, माणूस मेला की सरणावर ठेवल्या जाते, त्याला मुलानंच जाळल्या जाते, जाळून त्याची लाकडं टाकतात, त्याला भाजतात, त्याची राख पूर्ण करतात, राख राख करतात. राख करून ते नदीमध्ये त्याची राख हाडं टाकल्या जाते, मग नदी दूषित केल्या जाते आणि नंतर वाहत जाते. बघा माणसाचं हे असं आयुष्य असते. नंतर मग त्याची काय होते, मग दुसऱ्या दिवशी दूध घालतात, दूध घाल्यानंतर ते कावळा शिवायला येते, मग त्याचे इस्तारी ठेवतात. मग त्याने काय काय खाते, लाडू, बुंदी, जिलेबी जे काय खाय त्या इस्तारीवर ठेवल्या जाते, जे प्रकार अनेक टाकल्या जाते. पण तुम्ही हे प्रकार ते जिवंतपणी द्या, मेल्यावर काही खात नाही. कावळा येते का बरं? मेल्यावर तुम्ही इस्तारी ठेवता कावळ्या पुढी, गाईच्या पुढी, तर ते त्यानं जे आवडणारी तुम्ही काय लाडू, बुंदी, मटण काय त्याचे बिड्या काय दारू तुम्ही आणून ठेवता. तो मेलेला माणूस का बघतो का बरं, खातो का बरं? काही खात नाही. आणि तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तुम्ही सेवा करायचा, मेल्यानंतर तुमचं काहीच नाही. मेल्यानंतर मग त्याचे मग तुम्ही श्राद्ध करा, त्याचे कीर्तन करा, नंतर मग तेरवी करा, गाव जेवण घाला. आणि तुम्ही जिवंतपणे जेवण घाला, जिवंतपणे आपुलकी द्या, जिवंतपणे प्रेम द्या. तर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच माणसाची किंमत असते. मेल्यानंतर काहीच नसते. मेल्यानंतर किती भाऊ असो, कोणी असो, वडील असो, कोणी असो, त्याला मेल्यानंतर किती अब्जाधीश प्रॉपर्टी राहू दे, त्याला घराच्या बाहेर काढल्या जाते, त्याला आंघोळ घातल्या जाते आणि स्मशानभूमी म्हणजे त्याला जाळल्या जाते, त्याचा विवाह जाते. मग काय जोपर्यंत जिवंत आहे तो मग मेल्यानंतर तो हो हो 2 दिवस रडतात, 4 दिवस, 2 दिवस रडतात, पहिल्या दिवशी रडतात, आता कोणी रडायला बी तयार नाही. मध्ये टाकलं की जळलं, सरण जाळलं की त्याला संध्याकाळी खायलाच लागले.
रडतात. 2 दिवस रडले की काय मग आपापले कामं चालूच राहतात, खात राहतात. कोणी कोणावर नसते मित्रांनो, कोणी कोणाचं नसते. जोपर्यंत जिवंत आहे ते म्हणजे आई, माय, वडील, भाऊ, बहीण, हे आई, हे सर्व जे जिवंतपणीच असतात. मेल्यानंतर कोणी कोणाचं नसतं. तुमच्या घर किती प्रॉपर्ट्या, बंगल्या, गाड्या राहू द्या, हे काहीच नसते. मेल्यावर सोडून जात. कोणी म्हणते माझे माझे भांडे आहेत, माझी प्रॉपर्टी आहे, माझी कार आहे, कोणी माझा बंगला आहे, माझं शेत आहे, तुझं माझं हे शेतीसाठी प्रॉपर्टीसाठी लोक भांडून घेतात, किती मरून जातात, खुनं होतात, दरोडे होतात. शेतीसाठी स्वतःच्या आईवडिलाला घराच्या बाहेर काढून जातात. मग एवढी बेकार परिस्थिती झाली, लोक राक्षसासारखं वागायला लागले. पहिले किती प्रेम होतं, आपुलकी होती. पहिलं किती बहीण आली तर तिचा गावाकडे किती सत्कार होता, तिचा अभिमान होता, किती प्रेम होतं. आपलं आता स्वतः बाहेर गेले की स्वतःच्या आईवडिलाच्या पाया पडत होते लोक, पाया पडून जात होते मुलं. आता मुलं स्वतःच्या आईवडिलाला ठोकरायला लागलेले, लाता द्यायला लागले, घराच्या बाहेर काढायला लागले. इतकं क्रूर आणि अतिभूत. आणि माहेरला जर समजा बहीण आली तर तिचा आदर, किती सन्मान, किती प्रेम देत होते. आज हे बहिणी कोणी बोलायला तयार नाही, माहेरला बहीण जायला तयार नाही. इतके क्रूर आणि वाईट आणि अवस्था असते. तर कसं मित्रांनो, जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंतच आपली मुलगी माहेरला जाऊ शकते. जर आई वडील नसले तर ती मग पाहुणीच असते. कारण कसं माहीत आहे, आई वडील नसले तर मग मुलगी कधी माहेरला जाऊ शकत नाही. तेच खरी असते, तीच खरी माय असते. माहेरच्या मायवडिलाच्या माघारी, आईवडिलाच्या माघारी मुलीचं माहेर हे पाहुणे असते. आई वडील असते वेळेस ती खरं तिचं माहेर असते. कारण आई वडील गेल्या तिला कोणी विचारत असते. भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, ननंद ओळखायला तयार नाही, अशी वाईट अवस्था आहे. एवढी मित्रांनो हात जोडून विनंती करतो की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपले नाते ठेवा, आपुलकी ठेवा, प्रेम ठेवा, आपल्या कोणा संवाद ठेवा. कोणाच्या प्रॉपर्ट्या, कोणाच्या बंगल्या, गाड्या येत नाही. कोणी जर समजा तुमच्याकडं अब्जाधीश पैसा असेल, आपला भाऊ कोणी संकट असेल, आपली बहीण संकटात असेल किंवा आपली कोणी नणंद संकटात असेल, कोणी आई संकटात असेल, त्याला तुम्ही सरळ हातानं मदत करा. तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे पैसा असून तर तुम्ही एखाद्याला मदत करत नसाल तर तुमच्याकडं तुमच्या माणुसकीला काय तुमच्या प्रेमाला काहीच किंमत नाही, सर्व नष्ट होऊन जाते. तर मित्रांनो बघा, हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की लाईक करत जा, शेअर करत जावा. मित्रांनो, जेवढं कमवलं तेवढं सर्व सोडून जावं लागते. तेच कमवलं ते कोणी दुसरंच खाऊन जाते, याची काही गॅरंटी नसते. तरी तुम्ही मला एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि सर्व हसत खेळत राहा आणि एकमेकाबद्दल आपुलकी प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहा, एकमेकाचा आदर करा.
हा. आणि एकमेकाशी संपर्क ठेवा, बोलत राहावा. आज कोणी भावाला भाऊ बोलायला तयार नाही, बहिणीला भाऊ ओळखायला तयार नाही. सर्व नाते बिघडून गेलेले आहेत, सर्व नाते तुटलेले आहेत, सर्व विखुरलेले आहेत. पैशामुळे लोक विसरायला लागलेत. तुमच्याकडे अब्जाधीत पैसा राहू द्या, किती राहू द्या, पण आपले नाते विसरू नका, आपले नाते तोडू नका. मागे आपल्याला खायला मिळत नव्हतं, पण तुमच्याकडे पैसा येऊन तुम्ही विसरू नका. मागच्या परिस्थितीचा विचार करा, मागे वळून बघा. एवढाच मी बोलतो. मी काही चूक झाली असेल क्षमा असावी. मी हात जोडून विनंती करतो पुन्हा पुन्हा एक, आपापल्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. आयुष्य हे खूप सुंदर आहे. जोपर्यंत जीवत आहे तोपर्यंत सुंदर आहे. मेल्यानंतर कोणी कोणाला भेटत नसते. तरी मित्रांनो बघा, तुम्हाला मग माणसा मी हा जो ब्लॉग सांगितला की मग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माणसाची सेवा करा, आदर ठेवा, प्रेमाने वागा. मेल्यानंतर काही गुणगुण नाही, असा होता तसा होता, तो का उठून बघणार नाही, कोणी येणार नाही. जिवंत असेपर्यंत सेवा करत राहा, भेटत राहा, बोलत राहा. Okay bye. असेच नवीन ब्लॉग पाठवू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. आणि हा आजचा व्हिडिओ वाटला तर कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तर क्षमा असावी.